नमस्कार, मी ॲडव्होकेट सौरभ झेंडे. मागच्या सिरीजमध्ये आपण बघितलं का एकशे अडोतीसची प्रकरणं म्हणजे नेमकी काय आणि चेक बाउन्स म्हणजेच एकशे अडोतीस आणि निगोशिएबल इन्स्ट्रुमेंट ऍक्ट या तिघी कन्सेप्ट ह्या एकाच ह्याच्यामध्ये बसतात. जर आता आपण बघाल की समजा कुठल्या पेशंटने आपले पैसे बुडवलेत, परंतु त्याने हॉस्पिटलला चेक अदा केलेला आहे, तर कोर्टामध्ये जेव्हा ही केस फाईल करायची आपल्याला, त्यासाठी आपल्याला कुठल्या कुठल्या गोष्टी महत्त्वाच्या असतात? तर सगळ्यात पहिले जितके पण मेमोज बँकेकडनं हॉस्पिटलला प्राप्त झालेले आहेत तो चेक बाउन्स झाल्याप्रकरणी ते सगळे मेमोजची आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा गरज पडणार आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही हॉस्पिटल म्हणून त्या पेशंटकडून जेव्हा एक सदर अर्ज भरून घेतात घ्याल सुरुवातीला की तुम्ही किती तारखेपासून तर किती तारखेपर्यंत हॉस्पिटलला ऍडमिट होतात, त्यानंतर तुमची रक्कम किती झाली आणि तुम्ही किती रकमेचा चेक हॉस्पिटलकडे जमा केलेला आहे, या संबंधित माहिती प्लस त्याचे डिस्चार्ज कार्ड, त्याने आत्तापर्यंत हॉस्पिटलमध्ये घेतलेले सगळे उपचार पद्धती, त्यानंतर मेडिकलची बिलं, हॉस्पिटलची बिलं, लॅबची बिलं, ही सगळी बिले एकत्रित करून प्लस जी नोटीस आपण त्यांना पाठवणार आहोत त्या नोटीसमध्ये दोन कालावधी आपण मेन्शन करू शकतो. सर्वप्रथम जर खूप जास्त कालावधीपासून तो व्यक्ती हॉस्पिटलच्या निदर्शनासच येत नसेल किंवा हॉस्पिटलची फसवणूक करून वारंवार हॉस्पिटलला येणं टाळाटाळ करत असेल तर त्यासाठी सात दिवसांची मुदतही आपण देऊ शकतो. आणि काही थोड्या कालावधीकरिता जर तो आलेला नसेल किंवा थोड्याच कालावधी पूर्वी त्याने हॉस्पिटलमधनं डिस्चार्ज घेऊन चेक बाउन्स झाल्यानंतर जर कालावधी कमी असेल तर पंधरा दिवसाची सुद्धा आपण त्यांना नोटीस पाठवू शकतो. परंतु यामध्ये एक गोष्ट लक्षात घेणे अत्यंत गरजेचे आहे की ज्या दिवशी त्या व्यक्तीला नोटीस रिसीव्ह होईल त्यानंतर पंधरा दिवसाच्या त्याचा जर रिप्लाय आला नाही तर त्या पंधरा दिवसाच्या आतमध्ये आपल्याला बाकी इतर लिगल सर्व प्रक्रियांना सामोरं जाण्यासाठी जे महत्त्वाचे दस्तऐवज असतात ते दस्तऐवज हॉस्पिटलकडे उपलब्ध असणं गरजेचं आहे. जसे की त्याचे आधार कार्ड, त्याचे पॅन कार्ड अथवा त्याच्या संबंधित घराचा पत्ता देणारे सगळे माहिती आपल्याला असणं गरजेचं आहे. ज्यावेळी कोर्टामार्फत त्या व्यक्तीला समन्स काढून बोलवण्याची वेळ येते त्यावेळेस आधार कार्ड प्रमाणे अथवा त्याचा रहिवासी जो पण दाखला हॉस्पिटलकडे जमा आहे त्याप्रमाणे त्याला समन्स काढणे सोपे जाते. बऱ्याचशा केसेसमध्ये आमच्या असं निदर्शनास आलेलं आहे का हॉस्पिटलकडून जेव्हा मागणी केली गेली त्यांच्याकडे पैशांसाठी, परंतु हॉस्पिटलमध्ये काही कागदपत्रांच्या अभावामुळे बरेच वर्ष प्रकरण लटकून राहिले किंवा रखडून राहिले असं आपल्याला म्हणता येईल. तर त्या ठिकाणी हॉस्पिटलने एक दक्षता घेणं अत्यंत गरजेचं आहे का पेशंटचं आधार कार्ड, पेशंटचं पॅन कार्ड आणि तो ज्या ज्या ठिकाणी राहतो, कदाचित जर तुम्हाला गरज पडली किंवा गरज वाटली तर त्याचा एका कागदावरती हॉस्पिटलच्या रेकॉर्डसाठी लेखी त्याचा लाईट बिल प्रमाणे पत्ता सुद्धा लिहून घेणं अत्यंत महत्त्वाचं ठरेल. त्यानंतर जेवढे डॉक्युमेंटेशन तुम्ही आमच्याकडे प्रोव्हाइड कराल त्यानंतर कोर्टामध्ये ही सगळी प्रोसिजर आम्ही फाईल करू. त्या ती पूर्ण फाईल जेव्हा कोर्टात दाखल होईल त्यानंतर पूर्ण काम हे एफ एम एस टीमचं असेल. त्यासाठी हॉस्पिटलला कुठल्याही प्रकारची दखल वारंवार घ्यावी लागणार नाही, कारण आमच्याकडनं ज्या पण सर्व्हिसेस प्रोव्हाइड केल्या जातात त्यासाठी सोलोली आम्ही डॉक्टरांच्या वतीने उभे राहतो आणि डॉक्टरांना संपूर्ण या कागदपत्रांमध्ये सहकार्य करतो. परंतु प्रायमरी आणि प्राथमिकतः ज्या कागदपत्रांची आपल्याला गरज आहे ते कागदपत्र मात्र हॉस्पिटलने या पद्धतीने बाळगणे गरजेचे आहे असं मी सांगू इच्छितो. पुढील सेशनमध्ये रिकव्हरी पद्धतीने म्हणजे कुठल्याही प्रकारे पेशंटने तुम्हाला चेकही दिलेला नाहीये किंवा तुमचे पैसेही भरलेले नाहीत तर त्यासाठी आपण काय करू शकतो या संदर्भात मी तुम्हाला मार्गदर्शन करेन. धन्यवाद.